तर यशोमती ठाकूर यांच्या या कृतीवर भाजप खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी प्रतिक्रिया दिली. यशोमती ठाकूर यांना उन्माद आलाय, त्या पालकमंत्र्यांसमोर आवाज चढून बोलल्या, अधिकारी कर्मचाऱ्यांना देखील अतिशय वाईट शब्दात बोलल्या. यशोमती ठाकूर यांच्या दादागिरीला कोणी घाबरणार नाही असं बोंडे यांनी म्हटलंय. तर तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे कामं करा, यशोमती ठाकूर यांच्या इशाऱ्यावर जाऊ नका असा सल्ला बोंडेंनी खासदार बळवंत वानखेडे यांना देखील दिला.
यशोमती ठाकूरांना इतका उन्माद आलेला आहे की आज त्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांना अदवा तदवा बोलल्या, जिल्हाधिकाऱ्यांवर काय काय बोलल्या, पालकमंत्र्यांच्या समोर आवाज चढवून अतिशय वाईट शब्दात बोलल्या. आता मंत्री राहिलेली ही महिला आहे, महिला म्हणून त्यांचा सन्मान केला जातो आणि शेवटी दादागिरी करून की आम्ही कार्यालयाचं कुलूप तोडू, आम्ही आंदोलन करू, आम्ही तिथे घुसू आणि कुलूप तोडलं तर बळवंत वानखडे खासदार आहे, त्याला तर म्हणे चल रे. आणि एवढं अपमानास्पद त्या खासदाराला बोलणं आणि जाऊन कुलूप तोडलं. खरं जर पाहिलं तर आनंदराव अडसुळांच्या काळामध्ये ते कार्यालय देण्यात आलं होतं, maharashtra मध्ये कुठेच दिलं गेलं नाही, पण इथे दिलं दिलं होतं. नवनीत राणा जेव्हा खासदार होत्या त्यांनी ते वापरलं. त्यावेळेला amaravatiमध्ये राज्यसभेचं कोणी नव्हतं. मी राज्यसभेचा खासदार झाल्यानंतर दोन हजार बावीसमध्ये पत्र दिलं आणि नवनीतजी राणा यांच्या कर्मचाऱ्यांच्या सोबत माझेही कर्मचारी बसत होते, सर्वां दोघांचेही कॉमन पत्र निघत होते. आणि म्हणून मी आता नवनीत राणांच्या निवडणुकीनंतर पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं. समजदारीने घेतलं असतं, दोन्ही खासदार तिथे बसू शकतात, जनतेसोबत संवाद साधू शकतात, त्यांचे कर्मचारी तिथे बसू शकतात. परंतु यशाने एवढा उन्माद चढलेला आहे यशोमती ठाकूरांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना चढला होता तो राजकमल चौकामध्ये पाहिलाच, तो चांदूर बाजारमध्ये पाहिलाच, आणि एवढा उन्माद चढला की तो पूर्ण उन्माद आज दाखवला. म्हणजे आम्हाला काय कुलूप तोडता येत नाही का? आम्हालाही पाचशे कार्यकर्ते घेऊन जाता येतात, आम्हालाही हजार लोक घेऊन जाता येतात, कुलूप तोडता येते, तिथं बसता येते, पण आम्ही कायदा हातात घेणार नाही.